नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराविरोधात वरिष्ठांच्या आदेशांचे पालन न झाल्यामुळे ग्रामस्थांचे आमरण उपोषण. वाडा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बुद्रुकमध्ये होणाऱ्या मनमानी कारभार व अनियमितताबाबत वारंवार तक्रारी, माहिती अधिकार देऊनही ग्रामपंचायत तसेच गट विकास अधिकारी, पंचायत समिती वाडा यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे अनुचित उत्तर किंवा कागदपत्रांची पूर्तता न झाल्याकारणाने वरिष्ठ कार्यालयात तक्रारी अर्ज करून त्या संदर्भात आलेल्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून कार्यवाही संदर्भात आलेल्या कागदपत्राला पंचायत समिती तसेच ग्रामपंचायतने केराची टोपली दाखवली असून आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. हा एक प्रकारे अन्याय असून या झालेल्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी तसेच न्याय मिळावा व कुठेतरी काम चुकार व मुजोरी अधिकाऱ्यांना दंड बसावा, शासन मिळावं या उद्देशाने मनोज मंगेश गोतारणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमरण उपोषणाच्या हत्यार उपसले असून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असे ठामपणे सांगण्यात आले. पाहूया आता तरी या उपोषणकर्त्यांच्याकडे बघण्यास वेळ मिळेल का आणि वरिष्ठांकडून आलेल्या आदेशांचे पालन करतील की आदेशांच्या पत्रांना केराची टोपली दाखवली जाईल हे पुढे स्पष्ट होईल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत वाडा तालुक्यातील तहसीलदार कार्यालयासमोर, पंचायत समिती कार्यालयासमोर आणि इथे ग्रुप ग्रामपंचायत गातेस बुद्रुक येथील ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी काय त्यांचे काही विषय मांडलेले आहेत आणि ह्या विषयाला दाद फुटत नाही म्हणून आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. आपण आता जाणून घेऊया, जे ग्रामस्थ आहेत आणि एक सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत, तर आपण त्यांना जाणून घेऊया का काय तुम्ही कशासाठी आमरण उपोषणाला बसले.
आपल्या ग्रामपंचायत म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये कायदेशीर म्हणजे ग्रामसभा घेणे किंवा तुमच्या याच्यामध्ये विषय मांडून कामांची वगैरे संदर्भात जी काय माहिती असेल, कोणी अर्ज केला तर त्याला त्या अर्जासंदर्भात बाबा ही तुला माहिती मिळेल. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये कामांसंदर्भात त्यांनी केलेले कामं, त्यांची इस्टिमेट, वर्क ऑर्डर म्हणा किंवा तुम्ही ग्रामसभा एवढ्या दिवसांनी का घेत नाही याच्याबद्दल केलेले जे काही प्रश्न होते, तर त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर तर दिलं नाही आणि अर्ज केले त्या अर्जाची पोचसुद्धा प- त्याची आम्हाला सही पण सुद्धा दिलं नाही, उत्तरसुद्धा दिलं नाही. त्याच्यामुळं आम्ही जिल्हा प म्हणजे त्याच्यानंतर पंचायत समितीमध्ये अर्ज केले. पंचायत समितीनंतर आम्ही जिल्हा परिषदला गेलो. जिल्हा परिषदनंतर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुद्धा अर्ज व्यवहार केला. त्या लोकांनी आदेशसुद्धा काढले. आज त्या आदेशाला कमीत कमी आठ नऊ महिने झाले. त्यांनी तात्काळ माहिती गट विकास अधिकारी यांच्याकडून मागितली होती, परंतु असं वाटायला लागलं आहे की ह्या व्हाईट कॉलर सगळे चोर झालेले असल्या कारणाने कोणी गोरगरीब जनतेकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही.
त्याच्यामुळे आमच्यासारखे सामान्य यांना फार त्याचा त्रास सहन करावा लागतो. आज माझं हे जवळजवळ नाही म्हणताना पाचवं उपोषण आहे, पण मला कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही.
यापुढे तुम्ही काय करणार?
यापुढे आम्हाला जिथपर्यंत आता याचं योग्य काही उत्तर मिळत नाही, जे त्याच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
हे होते ग्रामस्थ ज्यांनी उपोषणाचा हत्यार उच- उपसलेला आहे आणि त्यांनी हा ठाम निश्चय केलेला आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. पाहूया या संदर्भात प्रशासकीय अधिकारी, या संदर्भातले जे अधिकारी आहेत त्यांना जाग येते की यांना जाग विचारणा कर विचारणा करण्यासाठी येतात की पुढे काय होईल ते येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील, palghar जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.